आज आपण अगदी मऊ लुसलुशीत झटपट बनणारे हे cup cake कसे बनवायचे ते पाहणार आहोत आणि अगदी मोजक्या साहित्यामध्ये ओव्हन न वापरता आपण हे cake बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, Bhagyashri Cooking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग वेळ न घालवता recipe ला सुरुवात करूयात. आज आपण मैदा किंवा रवा न वापरता happy happy biscuit पासून cake बनवणार आहोत. तर इथे मी दोन biscuit चे पॅक घेतलेले आहेत. तुम्हाला जर दुसऱ्या कोणत्या biscuit पासून cake बनवायचा असेल ते पण biscuit वापरू शकता. आता आपल्याला या biscuit ची व्यवस्थित अशी पावडर करून घ्यायची आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व मी व्यवस्थित असे कट करून टाकते. इथे तुम्ही पाहू शकता मस्त आपण सर्व biscuit चे तुकडे करून टाकलेले आहेत. आता आपण याची बारीक अशी पावडर करून घेऊयात. जितकी बारीक आपण पावडर बनवू तितकं आपलं मिश्रण एकजीव व्हायला मदत होते. इथे तुम्ही पाहू शकता मस्त आपण हे बारीक अशी पावडर करून घेतलेली आहे. आपल्याला जसं cake ला हवं आहे तसं आपण पावडर बनवलेली आहे. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर मी एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये हे सर्व पावडर काढून घेते. cake चं मिश्रण बनवण्यासाठी आपण इथे दुधाचा वापर करणार आहोत. तर इथे मी पाऊण ग्लास दूध घेतलेलं आहे. आपल्याला दूध एकाच वेळेस टाकायचं नाही आहे. जर एकाच वेळेस टाकलं तर मिश्रण आपलं व्यवस्थित होणार नाही, पातळ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे थोडं थोडं करत आपण इथे दूध टाकत हे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित आपण सर्व एकजीव करून घेतलेलं आहे आणि आपण जे दूध घेतलं होतं त्यातलं काही दूध शिल्लक आहे. cake बनवताना आपण ज्या भांड्यामध्ये cake बनवतो त्याला प्रीहीट करणं खूप आवश्यक आहे. जरी आपण ओव्हनमध्ये बनवला किंवा cooker मध्ये बनवला तरी आपण प्रीहीट करतो. त्यामुळे आपण ही कढई पाच ते दहा मिनिट मंद आचेवरती प्रीहीट करून घेणार आहोत. आता आपण cake च्या मिश्रणमध्ये पुढचे जिन्नस टाकून घेऊया. तर इथे मी काही ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत. तर इथे मी काजू आणि बदाम टाकलेले आहेत, त्यामुळे आपले cup cake खायला खूप उत्तम लागतात. तर हे व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता आपले cup cake सॉफ्ट होण्यासाठी मी इथे बेकिंग पावडर अर्धा चमचा टाकलेली आहे. त्यामुळे अगदी फ्लफी असे आपले cup cake बनवून तयार होतात. जर बेकिंग पावडर नसेल तर आपण इनोचा पण वापर करू शकतो. तर इथे मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे कपमध्ये भरून घ्यायचं आहे. तर मार्केटमध्ये जे प्लास्टिकचे कप मिळतात त्यामध्ये आपण हा बनवू शकतो. जर कप नसतील तर आपण वाटीमध्ये पण हा cake बनवू शकतो. तर व्यवस्थित हे मी कपमध्ये टाकून घेते. आपण cake चं मिश्रण अर्धा कप भरलेलं आहे आणि राहिलेला अर्धा कप ते व्यवस्थित फुलायला मदत होते. तर मी सर्व मिश्रण बाकीच्या कपमध्ये पण टाकून घेते.
इथे तुम्ही पाहू शकता मी सर्व मिश्रण व्यवस्थित टाकून घेतले. आता हे थोडंसं टॅप करून घ्यायचं, त्यामुळे त्यातली हवा निघून जाते. आपण जी कढई प्रीहीटसाठी ठेवलेली होती त्यामध्ये आता हे कप ठेवून देऊयात. तर आपल्याला हा cake वीस ते पंचवीस मिनिट बेक करून घ्यायचा आहे. तर ओव्हन नसेल तरी आपण cooker मध्ये किंवा असा कढईमध्ये cake बनवू शकतो. तर मी हे व्यवस्थित कप ठेवून घेतलेले आहेत. आता झाकण ठेवून आपण हे वीस ते पंचवीस मिनिट बेक करून घेऊयात. पंचवीस मिनिट झालेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता वरूनच आपला cake फुललेला दिसतोय. तर आता झाकण काढून आपण त्याच्यामध्ये टूथपिकनी चेक करूयात आपला cake बनलेला आहे का. इथे तुम्ही पाहू शकता टूथपिकला काही चिकटत नाही आहे, म्हणजे आपला cake रेडी आहे. आता हा थंड करून आपण हे व्यवस्थित याच्यावरचं आवरण काढून घेणार आहोत. तर मी हे सर्व कपमधून काढून घेते. आपला cake कपला न चिकटता अगदी सहजरित्या निघतोय आणि मस्त असा याचा कलर आलेला आहे, व्यवस्थित त्याचा शेप बनलेला आहे आणि अगदी मऊ लुसलुशीत, अगदी हातात घेता सॉफ्ट सॉफ्ट हा cup cake बनलेला आहे. असेच आपण बाकीचे cake पण काढून घेऊयात. आपण सर्व cake काढून घेतलेले आहेत. काय मस्त दिसत आहेत, अगदी व्यवस्थित कलर आलेला आहे, मऊ लुसलुशीत झालेले आहेत आणि व्यवस्थित असे फुललेले आहेत. घरामध्ये काही छोटंसं सेलिब्रेशन असेल आणि झटपट काहीतरी बनवायचं असेल तर आपण अर्ध्या तासात अगदी मोजक्या साहित्यात बनणारे हे cup cake नक्कीच बनवू शकतो. तर हे मऊ आणि लुसलुशीत तर होतात, पण आपण हे कट करून पण चेक करूयात. इथे तुम्ही पाहू शकता अगदी आतमध्ये पण जाळीदार बनलेले आहेत. तुम्हाला ही recipe कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन recipe सोबत. तोपर्यंत मस्त खा. धन्यवाद.